कच्च्या दुधापासून खरवस बनवणे. सर्वात आधी एका पातेल्यामध्ये 1 लिटर दूध काढून घ्यावे. त्यानंतर त्यात चवीप्रमाणे साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. जास्त गोड खात असाल तर जास्त टाकावी. त्यानंतर त्याच्यामध्ये विलायची पूड 1 चमचा टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. पूर्ण साखर विरघळेपर्यंत त्याला ढवळत राहायचं. एकदा साखर मिक्स झाली की खाली पातेल्यात गरम पाणी, पण माझ्याकडे मोठं पातेलं नसल्यामुळे मी स्टीलचं छोटं टोपल्यामध्ये थोडं पाणी ॲड करून गॅसवर ठेवलं. त्याला थोडं गरम होऊ दिलं. त्यावरती ठेवली मी परात. माझ्याकडे मोठं ताट आहे पण ते टोपल्यामध्ये फिक्स नव्हतं होत, म्हणून मी परात घेतली. परत साखर विरघळली का ते बघायचं, दुधामध्ये मिक्स करून घ्यायची, त्याला हलवत राहायचं. मिक्स झालं की आपण जी परात ठेवली त्यावरती दूध ॲड करायचं. व्यवस्थित ढवळून मिक्स करून विलायची पूड वगैरे टाकून टाकायचं. त्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून गॅसची फ्लेम मोठी करायची आणि 15 मिनिटानंतर बघायचं, चाकू टाकून बघायचं की झालं की नाही. चिपचिप नसेल वाटत तर, हाताला चिपचिप नसेल वाटेल तर झालं समजून घ्यायचं. छान अशा वड्या पाडायच्या, जसा आकार आपल्याला पाहिजे तशाप्रमाणे. मी इथे चौकोनी वड्या पाडत आहे कारण मला चौकोनीच आवडतं.
तुम्ही याला शंकरपाळ्याचा आकार पण देऊ शकता छानपैकी, पण मला चौकोनी आवडतो. हे खायला एकदम टेस्टी, पौष्टिक, कच्च्या दुधापासून वड्या बनवलेल्या. कोणी याला खरवस म्हणते, कोणी कच्च्या दुधाच्या वड्या. छानसा शेप काढून घ्यायचा, कापून घ्यायचा. थोडं गरम असतं आहे ते, थंड झाल्यानंतर किती छान स्पंजी, खूपच टेस्टी अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीही करू शकता. त्यासाठी लागतं कच्चं दूध, गाईचं किंवा म्हशीचं. हे मी इथे म्हशीचं वापरलेलं आहे. खूपच टेस्टी, स्पंजी आणि पौष्टिक वड्या आहेत या. डब्यामध्ये भर.